अगं बाय ग.
मार खावा लागेल. एवढंच.
टिकटॉकच्या व्हिडिओमुळं व्हायरल झालेला सूरज चव्हाण आज तुम्हाला बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये चांगल्या पद्धतीनं खेळताना दिसतोय आणि भाऊच्या धक्क्यावर मोठ्या प्रमाणात गाजतोय. सूरज चव्हाणचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रातली जनता मोठ्या प्रमाणात करताना दिसतीये, म्हणून त्याला भरभरून वोटिंगसुद्धा करतीये. बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण हा पहिल्या स्थानावर आहे. सगळ्यात जास्त मतं त्याला मिळालेली आहेत. 2 वेळा नॉमिनेट होऊन सुद्धा सर्वाधिक मतं घेऊन तो या शोमध्ये कायमस्वरूपी राहिलेला आहे. तर 3 कलाकार या स्पर्धेमधून बाहेर गेलेले आहेत. पण मात्र बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझन नंतर सूरज चव्हाणचा एक मोठा चित्रपटसुद्धा येणार आहे आणि त्या चित्रपटाचं नाव आहे राजा राणी. सूरजनं या अगोदर शॉर्ट फिल्म असतील, यूट्यूबवरच्या काही वेबसिरीज असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं आणि त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. लाखो लोकांनी त्या वेबसिरीज पाहिल्या, त्याचे व्हिडिओ पाहिले आणि सूरज चव्हाण हा घराघरामध्ये पोहोचला. सूरज चव्हाणमध्ये कलाकारी आहे. सूरज चव्हाणला जर मोठं स्टेज मिळालं तर नक्कीच तो त्याची कलाकारी त्या ठिकाणी दाखवून देईल असं सुद्धा अनेकांना वाटत होतं. सूरज चव्हाणचा एका चित्रपटामधला शूटिंग दरम्यानचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय आणि ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण ॲक्टिंग करतोय त्यामधून तो व्हिडिओ बघता क्षणी कोणालाही हसू आवरणार नाही, कारण की ज्या पद्धतीनं त्याचे एक्सप्रेशन आहेत, चेहऱ्याचे हावभाव आहेत, हे पाहिल्यानंतर हसू रोखता येणार नाही. मुळात हसवण्याचंच काम सूरज चव्हाणनी त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे, पण मात्र त्यासाठी त्यानं आगळं वेगळं रूपसुद्धा धारण केलेलं आहे. स्वतः कसा दिसतो, कसा बोलतो, कसा राहतो याकडं लक्ष न देता जनता कशा पद्धतीनं हसेल, जनता कशा पद्धतीनं चांगलं म्हणेल एवढंच काम करण्यासाठी सूरज चव्हाणनं त्या पद्धतीचा लूक किंवा त्या पद्धतीचा अवतारसुद्धा घेतलेला आहे. सूरज चव्हाण ज्या चित्रपटामध्ये आता काम करतोय, मोठ्या पडद्यावर झळकणार आहे, त्या चित्रपटामध्ये सूरज चव्हाण बरोबर दिग्गज कलाकारसुद्धा असणार आहेत आणि त्यांच्याबरोबर तो या सिनेमामध्ये झळकणार आहे. या सिनेमाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्यामुळं त्यामध्ये सूरजचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलं जात आहे, कारण की त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांना खळखळून हसवलेलं आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा त्याच्या डायलॉगनं तो अनेकांना हसवत आहे. ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या घरामध्ये खेळत आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.